मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन एपिसोडमध्ये असं दाखवणार आहेत की इकडे सत्यनारायणाची पूजा संपन्न झालेली असते. त्यानंतर ते चौघे गुरुजींचा आशीर्वाद घेतात. त्यावर गुरुजी त्यांना आशीर्वाद देतात की अखंड सौभाग्यवती भव, असेच कायम सोबत राहा, तुम्हाला उदंड आयुष्य लाभो. त्यावर मग विक्रम काका गुरुजींना विचारतात आणि ते म्हणतात, गुरुजी हल्ली काय अष्टपुत्र सौभाग्यवती भव अशी आशीर्वाद देत नाहीत का? त्यावर गुरुजी म्हणतात, काही काहींना लेकरं नको असतात आणि काही काहींना तर लग्नही नको असतं, त्यांना डिवोर्स हवा असतो. त्यांना असं वाटतं की जोडणं कठीण आणि तोडणं सोपं, पण असं नसतं. आणि इकडे वसुआत्या आणि रम्या शिरा घेण्यासाठी किचनमध्ये आलेले असताना त्या एकमेकींसोबत असं म्हणत असतात. त्या म्हणतात, पार्थची अशी अवस्था बघून फारच वाईट वाटत आहे आणि असं म्हणून त्या हसत असतात. आणि त्यानंतर वसुआत्या म्हणतात, आपण पार्थला हसत नाही आहेत, पण पार्थ आणि काव्याची जी डिवोर्सकडे वाटचाल आहे त्याला पाहून हसत आहेत. तुलाही चांगलंच माहीत आहे रम्या, पण बघ ना, मला माहीत आहे पार्थला ह्या पूजेला बसायचं नव्हतं, पण तो मामान मामींसाठी बसला आहे, कारण त्याला वाटत असेल हा आता डिवोर्स घेतानाही नवरा बायको म्हणून पूजेसाठी बसावं लागत आहे आणि आता मामा मामींना कसं सांगणार, त्यासाठीच तो पूजेला बसला आहे. आणि इकडे काव्याला तर आधी असं वाटलं असेल मी कशीही वागली तरीही हा सहन करेन, माझ्या मागे मागे येईन, पण आता तो तिच्याकडे डुंकूनही बघत नाहीये आणि पूजेला बसण्यासाठीही त्यांनी नकार दिला. तू बघितलंच नाही असं म्हणून त्या दोघीही हसत असतात. तेवढ्यातच त्यांना मानिनी काकू आवाज देतात आणि म्हणतात, तुम्ही शिरा घेऊन येतायत ना? त्यानंतर त्या दोघी शिरा घेऊन येतात आणि मग गुरुजी तो प्रसादाचा शिरा सर्वांना देतात. त्यानंतर मग
वसुआत्या म्हणतात, मानिनी शिरा अगदी अप्रतिम झाला आहे, खातच राहावं असं वाटत आहे. त्यावर रम्या म्हणते, हो ना मामी, शिरा खूपच छान झाला आहे, तुझ्या स्वभावातला गोडवा त्या अगदी शिरामध्ये उतरला आहे. त्यावर मानिनी काकू म्हणतात, एवढा चांगला झाला आहे का? त्यावर ती म्हणते, तू हवं तर मामाला विचार, ए मामा सांग रे तूच आता मामीला. त्यावर विक्रम काका म्हणतात, हो अगदीच बायको, तुझ्या हातचा शिरा खावण्यासाठी सत्यनारायणही येत असतील. त्यावर ती म्हणते, काहीतरीच काय, तुम्ही ना कधी कधी अति करता. त्यावर ते म्हणतात, अति काय आता ह्यामध्ये, तू गुरुजींना विचार. त्यावर गुरुजी म्हणतात, खरंच तुझ्या हातच्या शिऱ्याला मानिनी काही तोड नाही, खूपच छान झाला आहे.
गुरुजी
त्यांना म्हणतात, सुनांनो तुम्हालाही तुमच्या सासूसारखा शिरा करता यायला पाहिजे पुढच्या 6 महिन्यांमध्ये, तुम्हाला अगदी सुगरण सासू भेटली आहे. त्यावर मानिनी म्हणते, 6 महिने कशाला गुरुजी, 1 महिन्यात शिकतील की त्या दोघी. त्यावर गुरुजी म्हणतात, शिकतील, पण त्या शिरामध्ये तुझ्यासारखा गोडवा उतरायला मात्र 6 महिने लागतील.
आणि मग
पार्थ म्हणतो, चला आता मी ऑफिसला जायला निघतो, आणखी चेंजही करायचं आहे, उगाच लेट होईल. त्यावर मग काव्या म्हणते, मला तुम्ही सोडाल का? त्यावर पार्थ म्हणतो, सोडायला तर लागेलच. आणि इकडे जीवाही नंदिनीला विचारतो, कार सर्व्हिसिंगला टाकली आहे तर तुला बाईकवर सोडवलं तर चालेल का? त्यावर नंदिनी जीवाला म्हणते, हो चालेल ना, काहीही चालेल, कारण आता कशानेच फरक पडत नाही. त्यानंतर ते चौघेही निघायला लागतात. त्यावर गुरुजी म्हणतात, मालिनी तू काहीतरी विसरत आहेस का? त्यावर मालिनी काकू म्हणतात, काय गुरुजी? त्यानंतर त्यांना आठवतं आणि ते म्हणतात, हो माफ करा गुरुजी. त्यानंतर त्या पार्थला आणि जीवाला म्हणतात, तुम्ही जा, थोडंसं नंदिनी आणि जीवा काव्याला थांबावं लागेल. त्यावर ते म्हणतो, आधीच उशीर झाला आहे आई, असं पार्थ मालिनी काकूंना म्हणत असतो. त्या म्हणतात, अरे पार्थ फक्त 2 मिनिटांचाच विषय आहे. त्यावर मग ते म्हणते, नंदिनी गुरुजींना विचारते, काय करायचं आहे गुरुजी? त्यावर गुरुजी सांगतात, तुमचं लग्न झालं होतं त्यावेळेस मी तुम्हाला मंगळसूत्र उलटं घालायला सांगितलं होतं, पण आज आणि आत्तापासनं ते तुम्हाला सुलटं म्हणजे सरळ करून घालायचं आहे या, असं त्या म्हणतात. त्यानंतर त्या दोघीही पूजेच्या तिथे येऊन बसतात आणि गुरुजी त्या मंगळसूत्र काढायला लागतात. तेवढ्यात गुरुजी म्हणतात, थांबा, तुम्ही हे मंगळसूत्र कोणाच्या हाताने घातलं होतं, मग आता आजही तोच हे मंगळसूत्र तुम्हाला घालणार आहे. त्यानंतर ते पार्थला आणि जीवाला तिथे बोलवतात. त्यानंतर त्या दोघीही ते मंगळसूत्र काढायला लागतात. पण ते मंगळसूत्र काढत असताना त्यांना त्यांचं अचानक झालेलं लग्न आठवत असतं आणि त्यांच्या जुन्या आठवणीही त्या दोघींना आठवत असतात. त्यानंतर नंदिनी ते मंगळसूत्र काढून जीवाच्या हातामध्ये देते आणि मग इकडे काव्याही ते मंगळसूत्र काढून जीवाकडे देत असते. तेवढ्यातच पिहू म्हणते, हे मंगळसूत्र आधी उलटं का घातलं होतं आणि आता सरळ का घालायचं आहे? त्यावर गुरुजी सांगतात, अगं आधी तुझ्यापेक्षाही लहान मुलींचे लग्न व्हायचे, त्यामुळे त्या वयात येईपर्यंत ते मंगळसूत्र उलटं घातलं जायचं आणि आजही तसंच आहे. एकदा का नवरी घरातल्यांशी मनाने जोडली गेली, घरात रुळली गेली की मग हे मंगळसूत्र काढून सुलटं घालतात. आणि तिला असं वाटलं, ज्यावेळेस वाटतं की आता मी नवीन जबाबदाऱ्या घ्यायला सक्षम आहे, त्यावेळेस हा विधी केला जातो. त्यानंतर मग लगेच जीवा नंदिनीला ते मंगळसूत्र घालतो आणि इकडे पार्थही त्या काव्याला ते मंगळसूत्र घालत असतो. पण ते मंगळसूत्र घालत असताना काव्याच्या डोळ्यात पाणी येतं, तिचे डोळे पाणावलेले असतात.
काव्या म्हणते, किती विचित्र आहे हे, डिवोर्स पेपरवर साईन झाल्यानंतर हा विधी करावा लागत आहे. नेमकं नियती मस्करी करत आहे की हे गुरुजी चेष्टा करत आहेत? त्यावर पार्थही स्वतःच्या मनाशीच म्हणतो की किती विचित्र आहे सर्व, डिवोर्स पेपरवर साईन झाल्यानंतर हा सर्व करावा लागत आहे. आणि इकडे जीवाच्या मनातही तेच असतं. तो म्हणतो की आजच्याच दिवशी हे सगळं करायला हवं होतं का, व्हायला हवं होतं का? त्यानंतर मग ते दोघेही आपापल्या बायकांच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालतात आणि त्यानंतर आणि नंदिनी स्वतःच्या मनाशीच म्हणत असते, गुरुजींना तर सर्वच कळतं, मग त्यांना हे देखील माहीत असेल की आम्ही आता नेमकं कुठे जात आहोत.
तर
आणि त्यानंतर ते लगेचच आपापल्या डिवोर्स लॉयरकडे जातात आणि इकडे नंदिनी आणि जीवा आल्यानंतर त्यांना ते त्यांचे लॉयर त्यांना त्यांचं नाव विचारतात. त्यावर जीवा त्याचं नाव जीवा नंदिनी देशमुख असं सांगतो आणि इकडे नंदिनी नंदिनी जीवा देशमुख असं सांगते. त्यावर मग ते दोघे एकमेकांकडे बघायला लागतात आणि लॉयर म्हणतो, काही हरकत नाही, जे जोडपे आमच्याकडे डिवोर्स घ्यायला येतात त्यांच्या बाबतीतही बऱ्याचदा असंच होतं. आणि ते लॉयर त्यांना विचारतात की तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली आहेत? त्यावर ते म्हणतात 1 महिना 28 दिवस झाले आहेत. आणि इकडे सेम तोच प्रश्न त्या ह्यांनाही विचारत असतात, काव्याला आणि पार्थला. त्यावर मग ते सांगतात साधारण 1.5-2 महिने झाले असतील. त्यावर मग त्यांचे लॉयर म्हणतात, तुम्ही प्लीज व्यवस्थित डिसाईड करून सांगा, नक्की 1.5 महिने झाले आहेत की 2? त्यावर काव्या म्हणते, कोणी मोजले आहेत? त्यावर लगेचच पार्थ सांगतो, 1 महिना 28 दिवस झालेले आहेत. त्यावर त्या मॅडम म्हणतात, खरंच तुम्ही खूप लकी आहात, इथे दुसऱ्यांच्या नवऱ्यांना त्यांचे वाढदिवस, लग्नाची तारीखही लक्षात राहत नाही आणि तुमच्या नवऱ्याला अगदी ॲक्युरेट डेज माहीत आहेत, त्यांनी बरोबर सांगितले आहेत, फारच लकी आहेत.
तुम्ही
त्यावर ती म्हणते सॉरी. तर त्या म्हणतात नाही नाही, I am sorry, कारण खरंच तुम्हाला जर असं वाटलं असतं तुम्ही लकी आहात तर तुम्ही आज इथे डिवोर्ससाठी माझ्यासमोर बसलेला नसतात, कारण असा रेअर क्वालिटी नवरा खूप कमी लोकांनाच भेटतो.
आणि इकडे नंदिनीही त्यांच्या लॉयरला सांगत असते की आम्ही संसार केलाच कुठे आहे, आम्ही तर फक्त 1 महिना 28 दिवसांपासून सोबत राहत आहोत आणि सोबत राहिल्याने नाही तर सोबत केल्याने संसार होत असतो. त्यावर लॉयर म्हणतात, अच्छा तर मग तुमच्याकडनं सोबत राहणं, सोबत जगणं हे सर्व राहून गेलेलं आहे, त्यामध्ये काहीतरी राहून गेलं आहे याची खंत वाटायला दोन्ही बाजूने संसार केल्यासच ते वाटतं, पण आमच्यामध्ये कधी तसं खंत वाटायला नवरा बायकोचं नातं निर्माणच झालं नाही, निर्माण झालं ते फक्त बंधन.
आमच्या
त्यावर लॉयर म्हणतात, 1 महिना 28 दिवसांच्या संसाराला तुम्ही बंधन म्हणत आहात. त्यावर ती म्हणते, दुर्दैवाने हो, असंच म्हणावं लागेल.
आणि
या बंधनातनं मुक्त होण्यासाठीच आम्ही या कोर्टाची पायरी चढली. आणि इकडे पार्थही त्यांच्या लॉयरला सांगत असतो, खरं तर मला
ह्या माझ्या बायकोसोबत कोर्टाची नाही तर मंदिराची पायरी चढायला आवडलं हो असतं.
पण मंदिरातली भक्ती आणि लग्न संसार ह्या गोष्टी मारून मुटकून नाही करतायत, त्यामुळे आम्हाला लवकर डिवोर्स देऊन टाका, म्हणजे आम्हाला एकमेकांचा त्रास होणार नाही.
इकडे रम्या गुरुजींना विचारते, गुरुजी माझ्या बाबतीत असं काही होणार आहे का? इकडे पार्थ आणि मी साईडला बसलो आहेत आणि त्याच्या हातामध्ये माझ्या नावचं मंगळसूत्र आहे. गुरुजी म्हणतात होणार, लवकरच असंच होणार आहे. त्यावर ती म्हणते आता तर माझा पूर्ण विश्वासच बसला आहे आई की पार्थचं आणि माझं लग्न होणार आहे, मी खूप खुश आहे असं ती आईला म्हणत असते. त्यानंतर इकडे
आणि इकडे पार्थ आणि काव्याचे लॉयर त्यांना विचारतात तुमचे काय कारण आहे हे डिवोर्स घेण्यामागचं? त्यावर मग ते पार्थ सांगत असतो. तर त्या म्हणतात जरा तुम्ही शांत बसा आणि मिसेस काव्यालाही बोलू द्या. तर मिसेस काव्या तुम्ही सांगा तुम्हाला ह्या डिवोर्स घेण्यामागचे कारण काय आहे? त्यावर ती सांगतच नाही, शांत राहते. तर त्या वारंवार विचारतात मिसेस काव्या तुम्हाला काही ना काहीतरी कारण सांगावंच लागेल, त्याशिवाय हा डिवोर्स कसा होईल? नाही तर तुम्ही एक काम करता का, तुम्ही पुढच्या तारखेला नीट विचार करून या. आणि इकडे सेम जीवा आणि नंदिनीचे लॉयरही त्यांना कारण विचारत असतात,
ते म्हणतात तुम्ही ह्या डिवोर्स घ्यायला का आलेला आहात, तुम्हाला काय त्रास झालेला आहे, तुम्ही काय त्रासलेला आहात ते सर्व तुम्हाला सांगावं लागेल, हे तुमचा मानसिक छळ करतात का? त्यावर नंदिनी म्हणते नाही. मग ते म्हणतात हुंड्यासाठी त्रास देतात का? त्यावर नंदिनी म्हणते असं काही नाही आहे. त्यावर त्यांचा लॉयर म्हणतो मग ह्यांचं बाहेर अफेअर आहे का लग्न झालेलं असूनही? त्यावर नंदिनी म्हणते अहो असं काहीच नाही आहे.
त्यावर
जीवा म्हणतो मी तुम्हाला असा मुलगा वाटत आहे का हुंडा वगैरे घेणारा आणि त्रास देणारा? त्यावर वकील म्हणतात वाटायचं काय त्यामध्ये? त्यावर तो म्हणतो म्हणजे काय म्हणताय तुम्ही? तर ते वकील म्हणतात म्हणजे आम्ही कोर्टात अशा अनप्रेडिक्टेबल गोष्टी बऱ्याच बघत असतो.
त्यावर
त्यांचे वकील म्हणतात मग तुम्हीच सांगा जीवा देशमुख काय प्रॉब्लेम आहे, ह्यांच्यात काही प्रॉब्लेम आहे का? असा वेळ वायाला घालू नका, तुम्ही इथे आलात या अर्थी काहीतरी कारणं असतीलच की.
त्यावर
जीवा म्हणतो कारण आहे ना, असं कसं, ही सारखं पसारा आवरत असते आणि मला ते आवडत नाही. त्यावर ते म्हणतात काय पसारा आवरत असते म्हणजे काय? तर तो सांगतो पसारा आवरत असते म्हणजे सकाळी, दुपारी, संध्याकाळी, पहाटे कधीही बघाल तेव्हा ही पसाराच आवरत असते आणि मला ते आवडत नाही. त्यावर तो वकील म्हणतो म्हणजे माझ्या बायकोला हे तुमच्या बायकोकडे पाठवावं लागेल ट्रेनिंगला. आणि इकडे काव्या म्हणते तिच्या लॉयरला सांगत असते हे नेहमी सतत घोरतात. त्यावर तिची लॉयर म्हणते हे काय कारण झालं का? असं असतं तर 80% लोकांचा डिवोर्स झाला असता, माझ्या घरी येऊन बघा तुम्ही, तर माझी सर्वच फॅमिली घोरते, मग काय मी माझ्या फॅमिलीसोबत डिवोर्स घ्यायचा का?
माझ्या घरी त्यावर
काव्या म्हणते तुम्ही कारणं डिवोर्सची विचारल्यास मला सर्वात आधी हेच आठवलं. त्यावर त्या लॉयर म्हणतात तुम्हाला डिवोर्स घ्यायला आल्यास कारणे आठवावी लागतात म्हणजे.
तुम्ही नक्की डिवोर्सच घेण्यासाठी आला आहात ना? त्यावर त्या लॉयर म्हणतात, हे काय कारण आहे? त्यावर ती म्हणते, हे कारण कसं काय इनफ असू शकत नाही. त्यावर त्या म्हणतात, पण नेमका काय प्रॉब्लेम आहे हे मेन्शन करायला नको का? त्यावर काव्या सांगते, ह्यांच्यामुळे अभ्यास होत नाही, कारण हे सतत जोरजोरात घोरत असतात. त्यावर त्या लॉयर म्हणतात, हां, हे कारण व्हॅलिड असू शकतं. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये असं दाखवणार आहेत की त्यांचे डिवोर्स लॉयर त्यांना सांगतात की पुढचे 6 महिने तुम्हाला एकत्र राहावं लागेल एक संधी म्हणून. हवं तर तुम्ही असं समजा की ही तुमच्या नात्याची शेवटची संधी आहे, कारण हे सर्व प्रोसेसिंगमध्येच येतं. त्यानंतर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.